शिरपूर शहरातील शिरपूर फाट्याजवळील निळकंठेश्वर महादेव मंदिर परिसरात शुक्रवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी सलग तीन शोरूम फोडून चोरी केल्याची धक्कादायक घटना घडली आहे खान्देश ट्रॅक्टर शोरूम आकाश सुजुकी शोरूम आणि विमलनाथ शोरूम या तिन्ही ठिकाणी चोरट्यांनी कुलूप तोडून व सेंटरचे लॉक तोडून आत प्रवेश केला या प्रकारामुळे शहरातील व्यापारी वर्गात मोठी खळबळ उडाली आहे मिळालेल्या माहितीनुसार मध्यरात्रीच्या सुमारास प्रथम ट्रॅक्टर मागील बाजूने दरवाजेचे कुलूप तोडून आत प्रव, प्रवेश केला त्यानंतर जवळच असलेल्या आकाश आणि शोरूम मध्येही अशाच पद्धतीने चोरीचा प्रयत्न करण्यात आला शोरूम मधील रोख रकमेसह काही किरकोळ साहित्य चोरीस गेले असल्याची माहिती मालकांनी दिली घटनेची माहिती मिळताच शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे डीबी पथक घटनास्थळी दाखल झाले पोलिसांनी तिन्ही शोरूमची पाहणी करून परिसरातील व शोरूम मधील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात येत आहे प्राथमिक तपासात चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये स्पष्टपणे दिसून आले असल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध सुरू करण्यात आला असून लवकरच गुन्हेगारांना अटक केली जाईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे दरम्यान एकाच रात्री तिन्ही शोरूम फोडल्यामुळे व्यापारी वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे रात्रीच्या वेळी शहरात गस्त वाढवावी पोलिसांनी पेट्रोलिंग अधिक कडक करावे अशी मागणी स्थानिक व्यापाऱ्यांकडून करण्यात येत आहे शहरात गेल्या काही दिवसांपासून चोरट्यांनी डोके वर काढल्याच्या घटना समोर येत असल्याने नागरिक आणि व्यापारी वर्गात असुरक्षिततेची भावना वाढली आहे या घटनेने शिरपूर शहरातील कायदा व सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून पोलीस प्रशासनासमोर चोरठ्यांना गजाआड करण्याचे आवाहन उभे ठाकले आहे सध्या पोलिसांनी परिसरात नाकाबंदी करून संशयितांची कसून चोकशी सुरू केली आहे शिरपूरहून संपादक निलेश कुमार दुबे न्यूज